येतही नव्हते.
बघा, श्वास 2003चा सिनेमा, 2004ला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि ऑस्करसाठीची आपली प्रवेशिका होती.
हो, हो. हो.
त्यानंतर थोडी संख्या वाढली, म्हणजे डिजिटल जेव्हा सुरू झालं 2008 2009ला, त्यानंतर वर्षभरामध्ये 100-125 चित्रपट बनायला झाले.
हो, हो.
मुंबई आणि पुण्यामध्ये मराठी चित्रपटसृष्टी जास्त केंद्रित झाली.
हो, हो.
मग अशा वेळेला तुम्हाला समजा 2011 पासून आपण पकडू, म्हणजे हरिश्चंद्राची फॅक्टरी 2010चा सिनेमा आहे, 2011ला एक नवीन वातावरण सुरू झालं, मग त्या वातावरणामध्ये तुम्हाला स्कोप नाही किंवा असं का झालं का की तुम्हाला ऑफर आल्या?
बरोबर. हां. हां. नाही, नाही, असं नाही झालं. फ्रँकली असं नाही झालं. याचं कारण असं की मुंबईशी माझा कनेक्टच नव्हता आधीपासून. आणि तंबू सिनेमामध्ये काम करणारा एक नट अशी माझी एक इमेज तयार झाली होती. आणि आपल्याला म्हणजे माहिती आहे की इथं आपल्याकडे ग्रुप्स बनतात. नाही म्हणजे ग्रुप मी काही ते असं नाही म्हणत आहे की इथं ग्रुपिझम होतं, पण कम्फर्ट झोनमध्ये जे जे अभिनेते आहेत ते आधी कास्ट केले जातात, ते आधी त्यांना महत्त्वाचे रोल मिळतात.
हां. हां.
हे आपल्याकडे होतंच आणि ते ऑब्वियस आहे, म्हणजे मी त्याच्यात काही वाईट आहे असं म्हणत नाही.
हां. हां. हां.
तर या पद्धतीनं मी मुंबईत यायला उशीर केला ही माझी चूक होती की मी लोकांना माहितीच नव्हतो.
हां.
आणि जो माहिती होतो तो तंबू सिनेमातला तिकडचे गावखेड्यातले सिनेमे करणारा ऍक्टर म्हणून होतो.
हां.
तर माझा इथे कोणाशी रॅपोच नव्हता. म्हणजे rajshekhar आंचा मुलगा
पण असं पण झालं असेल ना, ऑफर आल्या, तुम्ही ठरलात, पण ऐन वेळेला दुसरं कोणतरी रोल दिला.
असं. हा, असं एक 2-4 सिनेमाच्या बाबतीत झालंय की मला अगदी ऍडव्हान्स पण आलाय आणि फायनली वेगळाच, म्हणजे मला सांगितलं की नाही आपलं शेड्यूल पुढे गेलंय, पण आणि नंतर वेगळाच ऍक्टर त्याच्यामध्ये कास्ट झाला.
अच्छा. अच्छा. हां. काही नावं?
मी म्हणतो जाऊ देत, म्हणजे आता त्याचं काही आता त्याबद्दल बोलण्यात अर्थ नाही.
पण साधारण किती वर्षापूर्वी घडले हे?
हे त्याच दरम्यान 2011, 12, 13, 14, 15च्या दरम्यान.
हां. अच्छा, म्हणजे ॲडव्हान्स पण मिळाला पण रोल नाही मिळाला.
हा, पण रोल नाही मिळाला असं झालं. आणि काय मी त्याला त्याच्यासाठी मी परिस्थितीला दोष देतो. मी कुठेतरी कमी पडलोय.
हां.
मी काही ग्रेट अभिनेता नाहीये.
हां.
तर मलाच आवर्जून कास्ट केलं जावं असं मी काही उल्लेखनीय काम सुद्धा केलेलं नव्हतं. तर मला म्हणजे सगळं ब्रेक करून मला रोल का मिळतील, तर मी त्याच्यासाठी मी खरंच कोणालाही दोष देत नाही. मी माझ्यावरती अन्याय झाला असंही मानत नाही. त्याच दरम्यान मला बॅक टू बॅक सिरियल्स मात्र खूप मिळाल्या. म्हणजे 2007 साली मी स्टार प्रवाहाची कुलस्वामिनी केली. त्याच्यानंतर बॅक टू बॅक मी राजा शिवछत्रपती सेम टाईम केली. स्टार प्रवाहावरती त्यावेळेला संध्याकाळी 7 वाजता कुलस्वामिनी आणि रात्री 9 वाजता राजा शिवछत्रपती अशा माझ्या 2 सिरियल यायच्या.
आणि दोन्ही वेगळ्या.
दोन्हीमध्ये वेगळे रोल, म्हणजे एकामध्ये मी अत्यंत माझा म्हणजे जवळजवळ rajshekhar आंचा रोल करायचो मी कुलस्वामिनी सिरियलमध्ये, यशोधन इनामदार नावाचा रोल होता, राहुल प्रोडक्शनची सिरियल होती.
हां. हां. हां.
तर त्याच्यामध्ये मी माजोरडा व्हिलन होतो आणि राजा शिवछत्रपतीमध्ये मी नेताजी पालकर होतो.
हां.
तर दोन वेगळ्या भूमिका माझ्या त्याच वेळेला सुरू होत्या. मग त्याच्यानंतर खेळ मांडला गेली, मग केदार शिंदेची मी अजूनही चांद रात आहे केली. तर सिरियल्स मला डेली सोप सुदैवाने बॅक टू बॅक मिळत गेले.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.